आता काय येतं तर वृत्तींचा विचार येतो आहे. भारतीं सात्वतींचैव वृत्तीमारभटीं तथा समाश्रित प्रयोगस्तु प्रयुक्तो वै मया द्विजाः. कोणत्या कोणत्या वृत्ती आहेत तर भारती वृत्ती, सात्वती वृत्ती आणि आरभटी वृत्ती, या तीन वृत्तींचा प्रयोग हा याच्यामध्ये केलेला. भारती म्हणजे जिथे कालिदासाचं सगळं जे वाङ्मय येतं ते भारती वृत्तीमध्ये, जी सहज सोपी वाटते. सहज सोपं लिहिणं हे जास्त अवघड असतं. जिथे असं ते गलत जलद वगैरे असं जे असतं ते आरभटी वृत्तीमध्ये असतं. आणि मला वाटतं वर्णनादिक आहे ते सात्वतीमध्ये असतं. परिगृह्य प्रणम्याथ ब्रह्मा विज्ञापितो मया अथाह मां सुरगुरुः कैशिकीमपि योजय. आता या तर हो त्याच वृत्ती पहिल्या, परंतु नाट्यासाठी एक स्पेशल कोणती आणली तर कैशिकी. याच्यावर प्रश्न अवश्य येतो. परिगृह्य प्रणम्य अथ ब्रह्मा, मी हे सगळं ब्रह्मदेवाला समर्पण केलं तर ब्रह्मानी मला काय सांगितलं, ब्रह्माला ब्रह्मदेवाला हे सगळं विज्ञापित म्हणजे हे सगळं सांगितलं मी या पद्धतीने. अशा वेळेला सुरगुरु, सुरगुरु म्हणजे देवगुरु बृहस्पती, त्यांनी काय सांगितलं, कैशिकीम अपि योजय, कैशिकी वृत्तीसुद्धा इथे आण. यच्च य तस्याः क्षमं द्रव्यं तद्ब्रूहि द्विजसत्तम एवं तेन अस्मि अभिहितः प्रत्युक्तश्च मया प्रभुः. आणि ती कैशिकी वापरण्यासाठी जे काही द्रव्य लागेल, धन लागेल ते तू सांग. तेन अस्मि अभिहितः प्रत्युक्तश्च, त्या असं त्यांनी सांगितल्यावर मी त्यांना उत्तर दिलं काय, दीयतां भगवन् द्रव्यं कैशिक्याः संप्रयोजकं नृत्तांगहार संपन्ना रसभाव क्रियात्मका. सर्वात जास्त अलंकरण हे या कैशिकी वृत्तीसाठी लागतं. म्हणून त्यांनी काय सांगितलं की भगवन कैशिक्याः संप्रयोजन, कैशिकीच्या प्रयोगाला जे उपयुक्त आहे ते सर्व द्रव्य कोणतं, नृत्य अंगहार संपन्ना. नृत्य नृत्य आणि नृत्य ह्याच्यात दोनमध्ये फरक आहे. नृत्य नृत्य जे असतं त्या नृत्यामध्ये नाट्य आणि पदन्यास हे असतं, हातवारे वगैरे असतात. पण नृत्य जे असतं त्याच्यामध्ये नाट्य नसतं, नुसतेच हे असतात. म्हणजे आजकाल जे असे नुसतेच हातवारे करत करत हे करायचं, असे जे डान्स आलेले आहेत किंवा रोबोटिक डान्स, त्या रोबोटच्या हालचालींमधून काही अर्थ निघत नाही, तर नृत्य प्रकार आहे. नुसतंच जागेवरती ठप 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 करत राहायचं, कथ्थकमध्ये वगैरे पण येतं काही भाग, तो नृत्य आहे. ज्याच्यातून अर्थ नाही, अभिनय नाही, ते सगळं नृत्य. आणि जिथे ते आहे ते सगळं नृत्य.
ठीक. तर रसभाव क्रिया ह्या सगळ्या. आता ही कैशिकी दिसली कुठं ह्यांना? तर दृष्टामया भगवतो नीलकंठस्य नृत्यतः. नीलकंठ म्हणजे शंकर, शंकराच्या नृत्यातून काय दिसली? कैशिकी श्लक्ष्ण नैपथ्या शृंगार समभव संभवा. म्हणजे हे तांडव आहे का? नाही, तर पार्वतीसह जे लास्य नृत्य आहे त्या नृत्यामध्ये ही कैशिकी श्लक्ष्ण नैपथ्या म्हणजे नेपथ्य ज्यामध्ये श्लक्ष्ण म्हणजे मुख्य रूपाने उठून दिसतं आणि शृंगार, कैशिकीचा मुख्य भाव कुठला आहे? शृंगार. हा शृंगार ज्यामध्ये आहे अशी हे मी नीलकंठाच्या नृत्यावरून पाहिलेले आहे. हे झाल्यानंतर आता कैशिकीचं आगमन जेव्हा होत आहे तेव्हा काय होतंय हे सांगतायत की अशक्या पुरुषैस्सा तु प्रयोक्तुम स्त्रीजनादृते ततो असृजन महातेजा मनसा अप्सरसो विभुः. त्यांनी काय सांगितलं की कैशिकी जर घेतली तर शृंगार मुख्य आहे. शृंगार म्हटल्यानंतर स्त्री आणि पुरुष दोन्ही पाहिजे आहेत. इथे तर सगळे शंभर ऋषी आहेत, मग आम्ही कसं काय करायचं? पुरुषांकडून त्याचं दाखवणं हे अशक्य आहे, बरोबर?
परंतु स्त्रिया परंतु स्त्रिया.
आ म्हणून मग स्त्रिया पाहिजेत, स्त्रिया पाहिजेत म्हणून मग ब्रह्मदेवाने त्याच्या मनातून काय केलं, संकल्प करून अप्सरांची निर्मिती केली. इथून पुढं त्यांची नावं आहेत. या अप्सरा कशा होत्या? आता त्या नाट्यासाठीच निर्माण झालेल्या होत्या, म्हणून नाट्यालंकार चतुरा चतुराहा. नाट्य आणि अलंकार, अलंकार याचा अर्थ दागिने हा नाही, तर नाट्यामधल्या ज्या विविध विधा आहेत त्या दाखवण्याच्या चतुर होत्या. नावं आली सुरू. मंजुकेशीम सुकेशीम मिश्रकेशीम सुलोचनाम सौदामिनीं देवदत्तां देवसेनां मनोरमां. सौदामिनी, देवदत्ता, देवसेना, सुदती, सुंदरी, विदग्धा विपुला, विदग्धां विपुलां तथा. तर विदग्धचा अर्थ बुद्धिमान पण होतो आणि इथं नाव म्हणून पण होतो. सुमाला, संतती, सुनंदा, सुमुखी, मागधी, अर्जुनी, सरला, केरला, धृती, नंदा, सपुष्कला, कलमा, स्वाती, भांडनियुक्त, स्वातीर्भांडनियुक्तस्तु सह शिष्यै स्वयंभुवा. ठीक. तर हे एवढ्या ज्या आहेत या अप्सरा त्यांनी इथे निर्माण केल्या. आणि नारदाश्च गंधर्व नारदाद्याश्च गंधर्वा गानयोगे विनो नियोजिताः एवं नाट्यमिदं सम्यक बुद्ध्वा सर्वैः सुतैः सह.
स्वाती नारद संयुक्तो वेद वेदांग कारणम उपस्थितोहम ब्रह्माणम प्रयोगार्थं कृतांजली. म्हणजे नारदादी जे गंधर्व आहेत, नारदांनाही घेतलेलं आहे त्याच्यामध्ये, त्यांना गानामध्ये गायनामध्ये नियुक्त केलेलं आहे. आणि स्वाती आणि नारद यांच्या सोबत ह्या वेद आणि वेदांग या सगळ्यांचं मिळून झालेलं हे ज हा जो नाट्यवेद आहे, या नाट्यवेदाचा प्रयोग करण्यासाठी कृतांजली हात जोडून मी काय केलं, ब्रह्मदेवापुढे उपस्थित झालो. थांबूया.